नमस्कार योकार तुमका आम्ही आता सगळेकडे पजी सगळेकडे भोवले निरमार उदक ये तसेच पळय जाल्यार पणजे पाट्यार हे पावसातल्या पळयता की हांगा भरती असता त्यांना उदक येता सो परत हा उदक आला पाट्याचे पोपच फाटा हे पळय दोन वाले ते गाडयो बंद पडल्या कारण हातींतल्यान भिकून व्हरता सो स्कूटर कारण खास करून व्हडलो प्रोब्लम जाता की पाट्यार उदक येतं किती किती तिका ती पळय हेल्प करता ते कारण इतल्या उदकांतल्यान लेडिजां गाडी वरपूक खूप मुश्किल जाता सो अशा तरेन पणजेन पावस रातीच्यान चालू असा त्या लागून सगळीकडे उदक भरला मिरमार उदक भरला पणजे पाट्यावर भरला खूपशा जागा पोवप शकता हर आता लोक ऑफ रोडींग करता दिला पोपले लोक मजा केल्या सारखे हर कारण हे दिसतं ट्रॅक असं ऑफ ऑफ रोडींग ट्रॅक असं असं दिसपला कारण लोक हे पण जिपी घेऊन हव्या सो हे पण प्रॉब्लेम खूप वर्षाने प्रॉब्लेम असा जे हायटेट जाता जेव्हा वडला पाऊस पडता ते उदक चढ करून मोठ्या प्रमाणात उदक घेता आणि त्याला लागून हांगासर ऑफिसीस आसा असा आणि ऑफिसिस लोक काम करतात त्यांना त्यांचं पार्किंग जागा असा थोड्यांची बिल्डिंग अंडरग्राउंड बट चडशे करून लोक येतात ते भायरूच पार्क करतात त्यांना मोठ्या प्रमाणात फाट्यात हांगासर त्रास जाता कारण उदक हे म्हणटा ते भरती येतात त्यांना उदक येतात हांगासर तरी असताना जेन्ना मातसो व्हडलो पावस पडटा त्यांना चड करून चड उदक येतात लागून लोकांक जावं जो कामा निमित्तान लोक बी मोठ्या प्रमाणात हांगासर त्रास सहन करचे पडा लागून दहा वर्ष माझा उदक सरकारने जे हडू काढण्याची गरज आहे कारण हंगा उदक लोकांना पार्किंग ही मोठी समस्या जाता स्टुडंटा खात्री पाटो पणजी वेल्या रुपेश राऊत कोपा शकते पर लोक जीप घेऊन ओपा लागले लोक पे मजा करत आहेत असं कारण त्यांचा दिस ऑफरोडिंग कशे वाटार हंगा तुम्ही पोव शकता लोक हंगासर भुरगे हंगासर मजा करता जिपी घेऊन हे पोव शकतो परत परत भुरगो हा तो राऊंड मारीत असा कारण हंगासर हे झाले तर स्विमिंग पूल कसे झालेले असा आणि लोक याची मजा घेता भुरगे हा ते सो हाचे सी सी टी नजर तेवढी जाय कारण लोक हंगा सायडीतल्यान चलत वयता पण हंगासर थोडे भुरगे आहात ते हंगासर विली मारताना दिसते पडटा आपली जीप घेऊन शकता वडल्या गाड्यां सुद्धा उदक लागत आहे एक एकोणीस इंचाच त्रास करून चेडवाक हे पण त्रास जाता हे कारण अशी चोडवा त्यांना त्यांना स्कूटर बी वेपास किती रिस्क हा गाडी पहिली आवाज करता खरे म्हटलेला स्मार्ट सिटी कामं झाल्या ती पाट्या असले एरियेचे जावपाची गरज असली कारण या एरियान उदक भरता हेचेर ही समस्या आसा असा कितें तरी पैसे मोडून तोडगा काढपाची गरज आसली कारण हंगासर ऑफिसीस खूप खुबशे असा त्यांना सगळ्यांक त्रास जाता हांगासर स्मार्ट सिटी खंयसरूच काम आमकां दिश्टी पडू ना